श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक बारा फेब्रुवारी. आजचे बोधवचन. नाम हे शाश्वत आहे. ते पूर्वी टिकले, आता आहे आणि आपण गेल्यावर ते राहणार आहे. श्रीराम. एका शेतकऱ्याला वाळवीनं हैराण केलं होतं. त्याची बहुमोल अशी फळझाडं वाळवी भस्मसात करीत होती. खूप उपाय केले, वाळवी जात नव्हती. त्याला एकानं सांगितलं, वर वर उपायाने वाळवी नाही जाणार, तिची राणी मारा. शेतकऱ्याने वारूळ खूप खोल खोल खोदले. वाळवीची राणी सापडली, ती मारली. शेत वाळवी मुक्त झाले. शेतकऱ्याला आनंद वाटला. त्याच्या मनात विचारचक्र सुरू झालं. हजारो पांढऱ्या मुंग्या एक राणी करीत होती. एक टीचभर असा वाळवीचा तो कारखानाच होता. तो विचार करीत घरी जात होता. राम राम रामभाऊ, घरी निघालात का? या या. दुसरा शेतकरी जरा वेळ बोलला आणि गेला. म्हणजे त्या शेतकऱ्याच्या देहाचं नाव रामभाऊ होतं तर. डोक्याला मुंडासं, अंगात बंडी, धोतर, पायात खेटर, हातात काठी, खांद्यावर घोंगडी. रामभाऊ घरी आला. खेटर काढलं, काठी, मुंडासं, घोंगडं जागेवर ठेवलं, बंडी काढली, आंघोळ करायला गेला. देहावरच्या सगळ्या गोष्टी त्याने टाकल्या, पण देहाचं नाव नाही काढू शकला. आंघोळ करतानाही ते धुवू शकला नाही. देह आणि देहाचं नाव एकरूप होते. वाळवीच्या राणीचा निर्माता कोण, त्याला शोधला पाहिजे असं रामभाऊंना सारखं वाटत असे.
कामाच्या रगाड्यात निर्माता शोधणं तसंच राहिलं. रामभाऊ म्हातारा झाला, व्याधीग्रस्त झाला, बिछान्यावर निश्चेष्ट पडून होता. असून नसल्यासारखंच होतं. श्वास चालू होता म्हणून जिवंत होता इतकंच. स्थूल देह पडला होता. चेतना देणारं चंचल चैतन्य आत बाहेर करत होतं. एका क्षणी चंचल उडालं, स्थूल द शरीर पडलं. राणी गेली, त्याबरोबर वाळवीचा पसाराही गेला. चंचल आणि स्थूल मिळून हा दृश्याचा पसारा मांडला जातो. हा पसारा कोण मांडतो? याचं उत्तर भगवंतांनी गीतेच्या पंधराव्या अध्यायात दिलं आहे. क्षर, अक्षर आणि उत्तम पुरुष किंवा पुरुषोत्तम अशा तीन पुरुषांचं वर्णन श्रीकृष्णांनी केलं आहे. ते असं आहे. द्वाविमौ पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. या लोकी क्षर आणि अक्षर हे दोनच पुरुष आहेत. सर्व भूते क्षर आणि जीवाला अक्षर म्हणतात. सर्व भूते स्थूल आणि स्थूलातील चैतन्य किंवा जीव चंचल. स्थूल पडते, चंचल उडते, दोन्ही नाशवंत. क्षर आणि अक्षर यांच्या पलीकडे आणि अक्षराहून उत्तम आहे तो पुरुषोत्तम होय. तो पुरुषोत्तम स्वयं भगवान श्रीकृष्ण आहे. तो शाश्वत आहे. क्षराक्षराचा तो निर्माता आहे. तोच कर्ता, धर्ता, हर्ता आहे. तो स्वयंभू, सनातन, निराकार आणि सत्य आहे. तो दृश्यापलीकडे आहे. दृश्य विवेकाने ओलांडल्यावर सद्गुरु कृपेने तो अनुभवता येतो. आकाश होऊनच आकाशाला आलिंगन देता येते. सागर होऊन सागराशी समरस होता येते. तो स्वसंवेद्य आहे. त्याचं ज्ञान होण्यासाठी साधकाला ज्ञानरूप म्हणजे ब्रह्माचा साक्षात्कार होणार नाही. खरं तर याला नाम नाही. नाम म्हणजे शब्द. शब्दांचा व्यवहार द्वैतातला आहे. ब्रह्म अद्वैत आहे. ब्रह्मांडाची उत्पत्ती ब्रह्मातून झाली. काही ज्ञानी संतांनी त्या पुरुषोत्तमाला नाव दिलं. जन्मानंतर बाळाचं नाव त्याचा बाप ठेवतो. इथे निर्मितीनंतर बाळानेच आपल्या बापाचं नामकरण केलं. अनाम्याला सहस्त्रनामी केलं. कोणत्याही नावाने तळमळीने त्याला पुकारलं तर त्या प्रेमळ भक्ताला तो आपल्यात सामावून घेतो, त्याला शाश्वत पद देतो. तो पुरुषोत्तम शाश्वत आहे. त्याचं नाम त्याला चिकटलंच पाहिजे, म्हणून तेही शाश्वत आहे. त्या परमात्म्याप्रमाणेच त्याचं नाम विश्वनिर्मितीच्या आधी होतं, आताही आहे, विश्वाचा लय झाल्यावरही राहणार आहे. ब्रह्म अदृश्य आहे, त्याचं शाश्वत नाम घेणं शक्य आहे. ते नाम घेत आपणही शाश्वत ब्रह्मरूप होऊ शकू. नाम हे शाश्वत आहे कारण ते शाश्वताचं नाम आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.